विशेष असे काहीही झाले नाही. फक्त आपण ज्या घरात इतके वर्ष राहिलो ते घर सोडवत नाही हो, कावेरीताई म्हणाल्या. पण कावेरीताईंच्या अशा अचानक बदललेल्या निर्णयामागे हे कारण निश्चितच नाही हे सुधाकररावांना मनोमन कळले होते. पण त्यांनी ते कारण त्यांना सगळ्यांसमोर विचारले नाही. थोडा वेळ कुणीच काहीच बोललं नाही. त्यानंतर सुधीर म्हणाला, मला वाटतंय आई की तू तुझा निर्णय बदलावा. म्हणजे आम्ही इथे नसताना तुम्ही दोघेच कसे राहणार इथे? आम्ही अजून इतके जास्त म्हातारे झालेलो नाही की स्वतःचं करू शकणार नाही. जेव्हा आमच्याकडून कामे होणार नाही तेव्हा नक्कीच तुझ्यासोबतच येऊ राहायला. आता तुम्ही दोघं काही दिवस तुमचा संसार करा, आम्ही येत जाऊ तुमच्याकडे अधूनमधून, कावेरीताई म्हणाल्या. अहो पण तुम्ही दोघांनी इथे राहायची गरज तरी काय आहे? या घराला चांगली किंमत द्यायला तयार झाले आहेत बिल्डर. शिवाय माझ्या आईच्या घराजवळच चांगलं घर पाहून ठेवलंच आहे ना. हे घर विकलं की सरळ त्या घरात जाता येईल, सुजाता म्हणाली. अगं पण आपल्याला सध्या एवढ्या मोठ्या घराची गरजच नाही. तुम्हा दोघांपुरते एखादे लहान घर आताही सहज घेऊ शकतो आपण, सुधाकरराव म्हणाले. पण मला तेच घर हवंय, मला आवडलंय ते, आणि माझ्या मम्मीच्या घराजवळ आहे अगदी, सुजाता हट्टाने म्हणाली. बाळा, सध्या ते महत्त्वाचं नाही. आता तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि तुला त्या महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वास्तू बदलून बघ. पुढे तुम्हाला मुलं झालीत की आपण घेऊया की मोठं घर, सुधाकरराव तिला समजावत म्हणाले. तुम्ही अजिबात आमचा विचार करत नाही आहात. तुम्ही स्वार्थीपणाने फक्त स्वतःचाच विचार करत आहात. तुमच्या मुलाला आणि सुनेला अजूनही मूल नाही याची अजिबात काळजी नाही तुम्हाला. फक्त स्वतःचा हट्ट पूर्ण करायचा आहे. सुनबाई, सुधाकरराव म्हणाले. पण सुजाता गप्प बसायचं नावच घेत नव्हती. ती सुधीरकडे पाहून म्हणाली, तुम्हाला सांगते सुधीर, आईंनी कधीच मला तुमच्या घरातलं मानलंच नाही. मला नेहमीच परक्यासारखी वागणूक देत राहिली आई. घरात सगळीकडे फक्त त्यांचाच हुकूम चालत राहावा असे वाटते त्यांना. या घरात स्वयंपाकसुद्धा माझ्या आवडीचा बनत नाही कधी, सुजाता म्हणाली. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आई. तू सुजाताच्या मनाचा थोडा तरी विचार करायला हवा होतास. सुजाता मला नेहमीच सांगत आलीये की तू तिला परक्यासारखी वागणूक देतेस म्हणून, पण मी कधीच तुला काही म्हटलं नाही. पण आता मला सगळंच दिसतंय आई, तू फक्त स्वतःचाच विचार करतेस, सुधीर म्हणाला. आणि आता तर यांना आपल्या भविष्याची थोडीसुद्धा काळजी वाटत नाही. मुळात यांना मनापासून वाटतच नाही की आपल्याला मुलं असावीत, सुजाता म्हणाली. इतक्या वेळ गप्प असलेल्या कावेरीताई अचानकच म्हणाल्या, माझं सोड सुजाता, तुला तरी वाटतं का तुला मुलं व्हावीत म्हणून? त्यांच्या प्रश्नाने गोंधळलेली सुजाता म्हणाली, यात विचारायचं काय आहे? त्यासाठीच तर इतकं सगळं करते ना मी. मग हे काय आहे? असे म्हणून कावेरीताईंनी आतापर्यंत आपल्या पदराआड लपवून ठेवलेलं गर्भनिरोधक गोळ्यांचं पाकिट काढलं. ते पाहून सुजाताची बोबडीच वळली. काय बोलावे आणि काय नाही या विचारात ती म्हणाली, हे कुठं मिळालं तुम्हाला?
तुझी खोली आवरताना मिळालं. शिवाय बरीच रिकामी पाकिटं आहेत तिथे. बहुधा तू बाहेर फेकायचं कष्ट कधी घेतलंच नाहीस. कावेरीताई म्हणाल्या, तुम्हाला वाटतंय तसं काहीच नाही. हे तर त्या पुढे काय बोलावं हे सुजाताला कळतच नव्हतं. त्यावर कावेरीताई म्हणाल्या, हे मी सगळ्यांसमोर बोलणार नव्हते, पण तूच मला बोलायला भाग पाडलंस. तुला तुझ्या आईच्या घराजवळ असणारं घर घ्यायचं होतं तर तू सरळ सरळ सुद्धा सांगू शकली असतीस. आम्ही विचार सुद्धा केला असता. पण त्यासाठी तू इतकी खोटं बोललीस. इतकी वर्ष वैद्यकीय क्षेत्रात काम करून सुद्धा मी केवळ तुझं मन राखावं म्हणून तुझ्यासोबत दुसऱ्या वास्तूत यायला तयार झाले, पण तू मात्र आमच्या भावनांचा जरासुद्धा विचार केला नाहीस. इतकं जास्त खोटं बोलताना तुला जराही काहीच वाटलं नाही का? कावेरीताईंचे बोलणे ऐकून सुजाता तिथे गप्प उभी होती. नेमकं काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. कावेरीताई पुढे म्हणाल्या, मला मुलगी नाही म्हणून मी तुझ्यातच मुलगी शोधत आले. मला वाटलं तुझ्या येण्याने घर कसं भरून जाईल, आम्हाला आधार मिळेल. पण तू मात्र सुधीर ऑफिसला गेला की सरळ तुझ्या आईच्या घरी निघून जायचीस. त्यामुळे घरात हुकूम चालवायला तू घरात असायला तरी हवीस ना. तू कायम या घरात परक्यासारखी वागलीस. पण आज ना उद्या तू सगळं स्वीकारशील असेच वाटायचे मला. म्हणूनच तुझं मन राखायला म्हणून मी तयार झाले तुझ्यासोबत यायला, आणि यांना सुद्धा बळेच तयार केले. पण तुझ्याकडून मला खरंच ही अपेक्षा नव्हती. तुला इथे राहायचं नसेल तर खरंच इथे राहू नकोस तू. आणि तू सुद्धा तुझा निर्णय घ्यायला मोकळा आहेस सुधीर, पण मी मात्र यापुढे सुजातावर विश्वास ठेवू शकत नाही. आणि आणखी एक, आम्ही हे घर सोडून कुठेही राहायला येणार नाही, कावेरीताई म्हणाल्या. सुजाता अजूनही गप्पच होती. सुधाकरराव सुद्धा हे ऐकून अगदी गप्प होते. त्यानंतर कावेरीताई आणि सुधाकरराव दोघेही आपापल्या रूममध्ये निघून गेले. आपण सुजाताचे ऐकून आईला नको ते बोललो याची जाणीव झालेला सुधीर अपराधी भावनेने आईवडिलांची माफी मागायला त्यांच्या मागे निघून जातो. केवळ आईच्या घराजवळ राहायला जावं म्हणून सुजाता एवढं सगळं खोटं बोलली होती. आणि एकूण परिस्थिती पाहता सुजाताला आता आपल्या घरच्यांशी इतकं मोठं खोटं बोललो याचा खूप पश्चाताप होत होता. पण आता या सगळ्यासाठी बराच उशीर झाला होता. नात्याचा विश्वासाचा नाजूक धागा उसवला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.